ज्या ठिकाणी माझ्या जनतेवरती प्रलय आला, ज्या ठिकाणी माझी जनता संकटात सापडली, पहिला तानाजी सावंत होता की त्यांच्या समोर जाऊन उडी मारणं आणि त्यांच्याबरोबर संकटाला धावून जाणं. जे काय फुल नाही फुलाची पाकळी देऊन त्याचा अश्रू पुसायचं काम मी आणि माझ्या सहकार्याने केलं. बाकीच्यांनी फोटो सेशन केलं. सगळ्यांना माहित आहे फोटो सेशन. माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्हालाही माहित आहे. कुठल्या नेत्यानं स्वतःच्या खिशातले 100 रुपये काढून आपल्या पूरग्रस्त लोकांना मदत केली, मला तो नेता दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा.
आदरणीय प्रवीणदादा रणबागुल, मराठवाड्याचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष, यांनी 100 रुपये नाही तर बांधावर जाऊन अनेक लोकांना स्वतःच्या कष्टाचे खिशातले पैसे काय पैसे किट वगैरे दिलेले आहेत काय. आणि ज्या वेळेस कुठलाही आमदार, खासदार काय किंवा कुठलाही नेता ग्राउंडवर उतरला नव्हता काय, त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम मदत करून पूरग्रस्तांना मदतीची सुरुवात केली.
बरोबर. आणि त्याचे फोटो तुम्ही फेसबुकला शेअर केलेत ना?
हो, सगळं जग जाहीर, सगळं जग जाहीर आहे.
हा, म्हणजे असं नाही की ते फोटो आता आपण जोडले तर असं नाही, तो स्क्रीनशॉट तिथं जोडून त्या बातमीमध्ये टाकतो.
नाही. काय हा हा त्यांचं आव्हान स्वीकारलं म्हणावं आणि त्यांना म्हणावं कुठेही काय सावंत साहेबाला कुठेही चर्चेला वंचित बहुजन आघाडी तयार आहे म्हणावं.
हा हा